आता व्याख्यानाचा महत्त्वाचा भाग आहे, लक्ष देऊन ऐका की नेमका सिद्धांत काय. हा सिद्धांत तुम्हाला असं सांगतोय की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन नावाच्या हार्मोनचं प्रमाण वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला टाईप 2 diabetes होतो. diabetes दोन प्रकारचा, टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 म्हणजे काय, लहान मुलांना होतो, 10व्या 12व्या वर्षी डायग्नोज होतो. या मुलांमध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही म्हणून त्यांना आयुष्यभर इन्शुलिनचे इंजेक्शन घ्यावं लागतं. त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन नाही. कोणासाठी? आपल्या किती किती लोकांना diabetes झालाय तर हात वर करा. ते 20-25% लोकांनी हात वर केला पाहिजे. या लोकांना diabetes केव्हा झाला? वयाच्या 40व्या वर्षी, 50व्या वर्षी diabetes झालेला आहे. याला म्हणायचं टाईप 2 diabetes. तर हे अभियान आणि मी जे सांगितलेली जीवनशैली बदला कोणासाठी आहे? टाईप 2च्या लोकांसाठी, टाईप 1साठी नाही. आता इन्शुलिन हे काय आहे? तर हॉर्मोन म्हणतात इंग्रजीमध्ये, मराठीत त्याला संप्रेरक असं म्हणतात. हा एक रासायनिक पदार्थ आहे, शरीरामध्ये अतिशय कमी प्रमाणात तयार होतो, म्हणजे मिलीग्रॅममध्ये, पण पूर्ण शरीरावर त्याचा परिणाम होतो. तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी आहे, ज्याला म्हणतात स्वादुपिंड किंवा इंग्रजीमध्ये म्हणतात पँक्रियास. या पँक्रियासमधून हे इन्शुलिन तयार होत असतं. इन्शुलिन तयार होण्याचे दोन मार्ग आपल्या शरीरामध्ये आहेत. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रेशन, म्हणजे पायाभूत स्राव. 24 तासामध्ये थोडं थोडं इन्शुलिन तुमच्या पँक्रियासमधून बाहेर येतं. किती? 24 तासामध्ये 18 ते 32 युनिट एवढं इन्शुलिन निर्माण होतं. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे तुम्हाला थांबवता येत नाही. बेसलाईन सिक्रेशन थांबवता येत नाही, हे जिवंत राहण्याकरता आवश्यक असतं. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे, तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी की तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी 50% बेसलाईन असावं, 50% तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे 18 ते 32 बेसलाईन आहे तर 18 ते 32 तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, अशी अपेक्षा असते. आता जे इन्शुलिन खाण्यामुळे निर्माण होतं त्याचं एक वैशिष्ट्य आहे की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे काय, जशी तुमची ओंजळ आहे, तुम्हाला म्हटलं की ओंजळभर ज्वारी घ्या, प्रत्येकाला सारखी येणार आहे का? नाही येणार, कोणाला कमी येईल कोणाला जास्त येईल. तसं तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे तुम्ही एकदा खाल्लं की एक माप इन्शुलिन पडतं तुमचं. मग कोणाचं ते माप 2 युनिटचं आहे, कोणाचं 5 युनिटचं आहे, कोणाचं 10 युनिटचं आहे. म्हणजे एक एक पोळी 4 लोकांना खायला दिली तर एका माणसामध्ये 2 युनिट पडेल, दुसऱ्यात 4 युनिट पडेल, कोणामध्ये 10 युनिट पडेल, असं वेगवेगळं पडेल. याचं पुढचं वैशिष्ट्य असं आहे की एक पोळी खाल्ली तरी एकच माप पडणार आहे आणि 2 पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप पडणार आहे.
म्हणजे एकदा खाल्लं की एक माप पडतं. किती खाता याला महत्व नाही, कमी खा किंवा जास्त खा, एक माप इन्शुलिन पडणार. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा तुमचं माप रिकामं झालं की ते भरायला 55 मिनिटं लागतात. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय? तुम्ही जेवायला बसलाय आणि 55 मिनिटाच्या आत जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार. तुम्ही 55 मिनिटाच्या पुढे गेला तर काय होणार? प्रत्येक 55 मिनिटाला एकदा तुमचं माप रिकामं होणार. काय काय सांगितलं तुम्हाला मी? इन्शुलिन तुमच्या पँक्रियाजमध्ये तयार होतं, दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन 18 ते 32 युनिट, 24 तास थोडं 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 येत राहतं, ते तुम्हाला थांबवता येत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. खाण्यामुळे तुम्ही 18 ते 32 युनिट तयार करावं अशी अपेक्षा आहे. तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. एकदा खाल्लं की एक माप इन्शुलिन पडतं, कमी खा किंवा जास्त खा, माप तेवढंच. आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला 55 मिनिटं लागतात. हे इन्शुलिन सिक्रेशन विषयी तुम्हाला मी सांगितलं. आता इन्शुलिन निर्माण का होतं आणि खाल्ल्यानंतर निर्माण होतं, याचं कारण असं की अन्नपचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे घटक येतात त्याचा वापर करण्यासाठी इन्शुलिनचं काम आहे. तुम्ही जेवताना 20, 25, 30 पदार्थ खाता, 10-20 पदार्थ खाता, पण पचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त 3च पदार्थ येतात. म्हणजे तुम्ही 10 पदार्थ खाल्ले म्हणून 10 एंड प्रोडक्ट येत नाहीत, 3च येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स पासून ग्लुकोज, प्रथिन किंवा प्रोटीन्स पासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्स पासून फॅटी ॲसिड, हे 3च पदार्थ येतात. तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. सामान्यपणे तुम्हाला दिवसभरामध्ये 2000 कॅलरीज ऊर्जा लागत असते. तुमच्या वजनानुसार, कामानुसार तर फरक पडेल, पण 2000 कॅलरीज सरासरी ऊर्जा तुम्हाला लागते. मग हे ऊर्जा मिळवण्याचे आपल्याकडे दोन मार्ग आहेत. जसं आपल्याला डिझेल आणि पेट्रोल असतं. पहिला मार्ग ग्लुकोज. 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते आणि 1 ग्रॅम जर फॅटी ॲसिड जाळलं तर 9 कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय होतं, जर फॅट जाळलं, फॅटी ॲसिड जाळलं तर 2.25 पट ऊर्जा मिळते ग्लुकोजपेक्षा. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल?
Fatty acid.
काय जाळायला आवडेल?
Fatty acid.
Fatty acid जाळायला आवडेल. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना मात्र ग्लुकोज आवडतं, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही. मग आता तुम्हाला असं वाटेल की रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे आणि रक्त पेशीपाशी गेलं, मग काय होईल? रक्तातलं ग्लुकोज पेशीच जाईल आणि पेशी वापरेल.
पण ते इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतात. म्हणजे काय, रक्तात ग्लुकोज किती का असेना, जोपर्यंत पेशीवरचं कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय, हे इन्शुलिन रिसेप्टरचं कुलूप उघडायचं. कुलूप उघडलं की ग्लुकोज त्या पेशीत जातं. अशी कुलपं सगळ्या पेशींवर आहे, पण मेंदूच्या पेशींवर नाही. म्हणून मेंदूच्या पेशी डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात, त्यांना इन्शुलिनची आवश्यकता भासत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय, की ग्लुकोज पेशीमध्ये पोहोचवणे, हे पहिलं काम झालं. मला ते काम झालं, पेशींनी ग्लुकोज वापरली तरी ग्लुकोज शिल्लक आहे रक्तात. मग काय करायचं, खिशात पैसे जास्त झाले, तुम्ही काय करता, कपाटात काढून ठेवता. तसं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनच्या प्रभावाखाली ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि हा पदार्थ तुमच्या यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये साठवला जातो. तर प्रौढ व्यक्तीमध्ये 100 ग्रॅम ग्लायकोजन साठवला जातो. ग्लायकोजन म्हणजे काय, की ग्लुकोजचे रेणू एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. म्हणजे 100 ग्रॅम ग्लायकोजन पासून तुम्हाला 400 कॅलरी ऊर्जा मिळू शकते. याचा उद्देश काय असतो की तुम्हाला अडीनडीच्या वेळेला तुम्ही खाल्लं नाही, 10-12 तास उपास झाला तर काय करायचं, मग ग्लायकोजन बाहेर काढायचं, ब्रेकडाऊन करायचं आणि वापरायचं, हा त्याचा उपयोग. मग पहिलं काम काय सांगितलं इन्शुलिनचं, ग्लुकोज पेशीमध्ये पोहोचवणे. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर रक्तामध्ये ग्लुकोज अजून शिल्लक असेल, या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनच्या प्रभावाखाली फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात ते साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? त्याचं कारण काय, जी तुम्ही पोळी खाल्ली, जे भात खाल्लं, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर चरबीमध्ये केलं. कुणी केलं? कुणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या गोष्टीतला करता करविता इन्शुलिन आहे, हे लक्षात ठेवा. मग इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर प्रोटीन्समध्ये करतो आणि शरीरात ते प्रोटीन्स वापरले जातात. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून ते साठवून ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवण्याचं काम आणि निर्मितीचं काम इन्शुलिन करतो, म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक असं म्हटलेलं आहे.